अठरा तारीख अठरा नोव्हेंबर तारीख था सकाळी अंदाजे चार वाजता जळगाव विधानसभा कॉन्स्टिट्युन्सीचं इंडिपेंडंट कॅन्डिडेट होतं त्याचं नाव होतं शेख अहमद शेख हुसेन गुलाम हुसेन वय एक्कावन्न वर्ष ह्यांचा घरावरती फायरिंग केल्यावर आम्हाला रिपोर्टिंग झालं होतं आणि तिथं पूर्ण शोध केल्यानंतर इन्व्हेस्टिगेशनमध्ये तिथं खरंच त्यांचा तो पहिला मजल्यावर राहत होता त्यांचा घरचं खिडकीचा काज तुटल्या होत्या दोन बुलेट लागून आणि एक बुलेट त्यांचं का वॉलवर लागलं होतं आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही पूर्ण चौकशी आणि तपास चालू होत्या तपासाच्या दरम्यान काही सी सी टी व्ही आणि आणखीन तांत्रिक माहिती आणि सर्व दृष्टीने आम्ही तपास चालू असताना त्यांचं स्वतःचं जे कंप्लेंट होतं ते स्वतःच झाला जे मालेगावमध्ये राहतात ते इन्वॉल्ड नाही म्हणून आम्हाला खात्रीशीर माहिती भेटलं होतं आणि पुढील तपासादरम्यान म्हणजे की समजलं की त्यांचा साला आणि आणखीन एक साथीदार मालेगाववरून ते दिवशी रात्री इथं जळगावमध्ये आला आणि सकाळी इथं फायरिंग केल्यानंतर परत जायला ते मालेगावात तुगून गेले होते आणि आदल्या दिवशी म्हणजे सतरा तारीख स रात्री देखील म्हणजे इथं एकदा रेकी करायला देखील तो त्यांचा साला हे आपलं जळगावमध्ये आले होत्या ही सर्व गोष्टी आम्हाला आता खात्रीशीर डिटेक्शन झालेलं आहे आणि सध्या तीन लोकांना अटक करण्यात आलं होतं तिन्ही लोकांचं स्वतः जे उमेदवार होत्या त्यांचा त्यांना आणि त्याचा मुलगा शेख शिबान शेख शिबान आणि दुसरं एक जे बाईकवर आलं होतं पाठीमागे बसलो होतं बस त्याचा इरफान अहमद मोहम्मद हुसेन वय बत्तीस वर्ष राहणारं मालेगाव असं तीन लोकांना अटक केलेलं आहे आणखीन दोन लोकांना अटक करणं बाकी आहे जे मेन ज्यांनी फायरिंग केलं होतं तो फरारी आहे सध्या आणि जे ते आणखीन एक उमेदवार आहे त्यांचा लहान मुलं आहे त्यांना देखील म्हणजे अटक करणं बाकी आहे फरार असलेला आरोपींचा आहे मोहम्मद शेफिक शेख अहमद उर्फ बाबा ह्याला बाबा म्हणतात मालेगावचा आहे आणि दुसरा एक उमेदवारांचा लहान मुलगा आहे शेख उमर फारुख अहमद हुसेन हा दोन फरार आहे आरोपी नेमका ते उमेदवार आहे काही पार्टीचं तिकीट वगैरे मागितलं होतं तरी देखील त्यांनी उमेदवारी टाकलं होतं त्यांना म्हणजे इलेक्शनचा दोन दिवस अगोदर अशा काय घटना घडल्या की त्यांना सहानुभूती मिळेल आणि त्यांना वोट्स मिळेल असा त्यांना उद्देश असावा आतापर्यंत आमचं प्राथमिक चौकशीमध्ये असं दिसून येत आहे पण आणखीन पुढील तपास चालू आहे जे मेन उमेदवार आहे तो प्रोफेसर होत्या आणि काही दोन हजार सोळामध्ये त्यांनी रिझाईन करून प्रायव्हेटमध्ये ट्यूशन वगैरे हो घेत आहेत आणि त्यांचा लाल मुलगा आहे तो एल एल वीचा शिक्षण चालू आहे आणि बाकी जे मेन आरोपी आहे त्यांना काही शिक्षण वगैरे नाही आहे ते काही काम करतात मला इन जे फायर केलेले उमेदवार जे आरोपी आहेत त्यांच्याकडं व्यापार आणि बाकी इतर साहित्य आहे त्यांना अटक केलं की इतर गोष्टी आपल्याला माहिती पडतील उद्देश काय ही सर्व गोष्टी आपल्याला माहिती पडतील हा मेन जो बाबा म्हणून आरोपी आहे त्यांचा उमेदवारांचा सा साला आहे तो मालेगावचा आहे त्यांच्याकडाचाच वेपन होता म्हणून आपल्याला माहिती पडलं आणि जे दुसरं एक साथीदारांना त्यांना तिकडनं मालेगाववरून तिकडे आणलं होतं आणि त्याच्या ते त्या तिकडनं त्यांचा ताब्यातच वेपन होता ते एक एकदा आपल्याला अटक केल्यानंतर ती वेपन आणि सर्व गोष्टपूर्ण माहिती पडली सध्या असं काही वाटत नाही आहे आरोपी वाढण्याचं